हो हो, दक्षिणेतील तामिळनाडू, केरळ यांची ब्युटी जर अनुभवायची असेल तर तुम्ही नक्की पर्यटनाला या. कन्याकुमारी केल्यानंतर ही बोटिंगचा अनुभव तुम्ही याची देही याची डोळा अनुभवा. खूप स्वस्त आणि मस्त असा ऑप्शन आहे. समुद्राच्या किनाऱ्याचे असलेले बॅकवॉटर, त्या जंगलातून ही सगळ्या बोटिंग चालतात. भरपूर बोटी आहेत, प्रत्येक फॅमिली एक दोन फॅमिलींसाठी बोट आहेत. साधारणपणे सहा सात जणांसाठी एक बोट असते आणि दीड तासाचा हा जंगल सफरी असलेला पाण्यातून बोटिंगचा अनुभव देणारा आणि त्यानंतर बीचवर आयर्लंडवर जाऊन समुद्राच्या लाटा अनुभव देणारा खूप मस्त असा हा नजारा आहे. जंगलातील वेगवेगळे पक्षी, नयनरम्य वनस्पती आणि आता तर सध्या ह्या केरळामध्ये पावसाळी वातावरण आहे, ढग भरून येत आहेत आणि पाण्यामधून बोटींमधून आम्ही फॅमिली सकट हा आनंद घेतोय. तर जी आपल्याला अनुभूती पाहिजे असते मनाला, ती प्रत्यक्ष अनुभूती आपल्याला या बोटिंगमध्ये मिळते. तुम्ही पाहून घ्या, नजारा सुद्धा खूप सुंदर आहे. पाण्यातून येण्या जाणाऱ्या ह्या बोटी पहा, एन्जॉय करतात. तिथे एक आयर्लंड आहे म्हणजे बेट, त्या बेटांवर खूप मस्त एन्जॉय करण्यासारखी स्थिती आहे. मुलं अगदी उड्या मारतात, लाटांबरोबर एन्जॉय करतात, फोटो काढतात, वाळूमध्ये जाऊन मुलं खेळतात. तुमच्या मनावरचा सगळा थकवा दूर करण्याची क्षमता फक्त निसर्गात आहे आणि निसर्गाची अनुभूती घेण्यासाठी तुम्ही केरळात या, तामिळनाडूत या, इथल्या वेगवेगळ्या नैसर्गिक स्थळांना भेट द्या. त्यातल्या त्यात ह्या बीचवर या, बोटिंगमध्ये या, अगदी माफक पैशामध्ये तुम्हाला अविस्मरणीय अनुभव या ठिकाणी मिळून जाईल.